मी स्पष्टपणानं सांगतो की गुहागर मतदारसंघामध्ये माझी सव्वीस माननीय मुख्यमंत्री मोदयांची चर्चा झालेली आहे याच्या अगोदर तिथं शिवसैनिकच निवडणूक लढवेल बाकी कोणीही निवडणूक लढवणार नाही नातेवाईकांच्या निवडणूक लढवण्याचा प्रश्न जो तयार केलेला आहे किंवा तयार झालेला आहे त्याच्याशी शिवसेना पक्ष म्हणून आम्ही सहमत नाही आहोत परंतु एकच विनंती भाईना देखील आहे की भाई हे शिवसेनेचे नेते आहे भाईंचा गैरसमज झाल्यानंतर ते डायरेक्ट शिंदेसाहेबांशी बोलू शकतात त्याच्यामुळे तिकीट जाहीर झालं असतं आणि मग काही निर्माण झालं हो। असतं तर ठीक आहे अजून तिकिटाची चर्चा पण नाही गोवा घर कोणाला सोडायचं कोणाला घ्यायचं ह्याच्यावर देखील चर्चा नाही विपुल कदमानी बॅनर लावले आणि त्यांनी इच्छा व्यक्त केली याचा अर्थ फॉर्म त्यांना मिळाला असं होत नाही पण मी जबाबदारीनं सांगतो की कुठेही निर्णय नातेवाईकांना द्यायचा हा एकनाथ शिंदेसाहेबांनी घेतलेला नाही स्पष्ट साहेबांची माझ्याशी चर्चा झालेली आहे खासदार श्रीकांत शिंदे साहेबांची देखील चर्चा झालेली आहे फक्त माझं मत असंच आहे की शिवसैनिकालाच त्या ठिकाणी तिकीट मिळेल परंतु भाईनी देखील या सगळ्या गोष्टीची चर्चा शिंदे साहेबांवर करायला पाहिजे होती आणि तो गैरसमज दूर करायला पाहिजे होता